नमस्कार मित्रांनो, शिवसेनेसंदर्भातील ही महत्त्वाची घडामोड शिवसैनिकांना आनंदित करणारी आणि शिवसैनिकांचा अभिमान स्वाभिमान ऊर भरून आणणारी. मित्रांनो, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना सर्वात मोठी जबाबदारी थेट दिल्लीच्या ठिकाणी ठाकरेंना सर्वात मोठं पद, शिवसैनिकांचा जल्लोष तर मातोश्रीवरती ठाकरेंचा जल्लोष. मित्रांनो, सविस्तर बघूया महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरे यांची सर्व सर्वात मोठी खेळी भाजपला आणणार आता प्रचंड मोठ्या अडचणीमध्ये. मित्रांनो, शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा नव्वद पासून ते साधारणतः दोन हजार आठ ते दहा पर्यंत महाराष्ट्राच्या देशाच्या राजकारणावरती पगडा होता. यावेळी भाजपा कुठेच नव्हती तर शिवसेना युतीमध्ये सर्वात मोठा भाऊ होती. शिवसेना प्रमुख यांच्याकडे भाजपचे मातब्बर नेते, भाजपच्या राजकीय कारकिर्दीतील सर्वात मोठे नेते शिवसेना प्रमुखांची माहिती घेण्या किंवा शिवसेना प्रमुखांना विचारण्यासाठी, त्यांच्याकडून मार्गदर्शन घेण्यासाठी भाजपचे बडे बडे मातब्बर नेते मातोश्रीवर येत होते आणि इथे नतमस्तक होऊन जात होते. शिवसेना प्रमुखांना भेटल्याशिवाय, त्यांचे आशीर्वाद घेतल्याशिवाय भाजप कोणतेही काम करत नव्हती, हा आजपर्यंतचा इतिहास होता. शिवसेना प्रमुखांच्याच आधिपत्याखाली महाराष्ट्रात भाजप वाढली, देशात भाजप वाढली. एवढेच नाही तर सध्याचे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींसह देशाचे गृहमंत्री अमित शहा यांना देखील शिवसेना प्रमुखांनीच वाचवल्याचं शिवसेना नेते उद्धव ठाकरे आणि संजय राऊत वारंवार सांगत आल्याचं आपण पाहिलंय. म्हणजे आज जी भाजप आहे ती शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्यामुळेच देशावरती राज्य करते हे पुन्हा पुन्हा स्पष्ट करून सांगावंसं वाटतंय. परंतु मित्रांनो, याच शिवसेना प्रमुखांच्या शिवसेनेला फोडण्यासाठी भाजपने केंद्रापासून ते गल्लीपर्यंत, दिल्लीपासून ते मुंबईपर्यंत सगळ्या लोकांना कामाला लावलं. सीबीआय असेल, इन्कम टॅक्स असेल, ईडी असेल, सर्वांनाच कामाला लावून उद्धव ठाकरेंच्या नेत्यांना अतिशय मोठ्या संकटात त्यांच्यावरती मोठमोठे आरोप करून त्यांना पक्ष बदलायला लावले, दुसरे एकनाथ शिंदेसोबतच जायला लावले आणि शेवटी शिवसेनेचे दोन तुकडे केले. ज्या सेना प्रमुखांनी, ज्या शिवसेना प्रमुखांनी भाजपला वाढवलं, मोठं केलं, त्याच शिवसेनेला फोडण्यासाठी भाजपने आपला दबाव टाकला आणि शिवसेनेचे दोन तुकडे केले. एवढंच की शिवसेना भाजपपेक्षा महाराष्ट्रात मोठी होत चालली होती. शिवसेना संपवण्यासाठी योग्य ते पावलं उचलले गेले. केंद्रापासून सगळेच नेते झटले गेले. नरेंद्र मोदींसह देवेंद्र फडणवीस, भाजपचे मातब्बर नेते झटले गेले, परंतु ठाकरेंचे आमदार, मंत्री, खासदार निघून गेले, परंतु ठाकरेंची शिवसेना संपली नाही, ठाकरेंची शिवसेना वाढत गेली. हे एवढं माहीत पडल्याच्या नंतर मित्रांनो, इंडिया आघाडीमध्ये देखील उद्धव ठाकरे एवढे एकच नेते होते जे भाजपला नडायचे, भाजपच्या उत्तरास प्रत्युत्तर द्यायचे, भाजपला कधीही घाबरले नाहीत. याच उद्धव ठाकरेंना थेट दिल्लीत आमंत्रित करून भाजपाला सर्वात मोठा धक्का देण्याची तयारी इंडिया आघाडी आता सध्या करू लागली आहे. उद्धव ठाकरेंना भाजपच्या विरोधात उभं करून, उद्धव ठाकरेंना ताकद देऊन भाजपला सत्तेच्या बाहेर खेचण्याच्या हालचाली सध्या मातब्बर काँग्रेस नेत्यांनी आता आखल्याची चर्चा सुरू आहे दिल्लीत. ठाकरेंना भाजपची सगळी पाळंमुळं माहित आहेत. भाजपबरोबर पंचवीस वर्ष युती केल्यामुळे भाजपचे कारनामे माहित आहेत. त्यामुळे उद्धव ठाकरेच भाजपला उघडे पाडू शकतात, उद्धव ठाकरेच भाजपला सत्तेतून बाहेर फेकू शकतात, हे केंद्रातील बहुतांश काँग्रेसच्या नेत्यांना माहीत पडलं असावं. या दृष्टीने उद्धव ठाकरेंना दिल्लीत बोलवून इंडिया आघाडीचं सर्वात मोठी पदाची जबाबदारी देण्याची हालचाली सध्या चालू आहेत. यातूनच उद्धव ठाकरेंचा सहा, सात आणि आठ ऑक्टोबरचा दिल्लीचा दौरा महत्त्वाचा होता. त्या दौऱ्यानंतरच राहुल गांधींनी केंद्रीय निवडणूक आयोगाच्या विरोधात जोरदार अशी तयारी केली आणि भाजपला संपूर्णपणे कधी नव्हे पंधरा वर्षात एवढं अडचणीत आणून ठेवलंय. भाजपा बॅकफुटवर गेली तर इंडिया आघाडी पुढे आली. संजय राऊत यांनी म्हटल्याप्रमाणे सप्टेंबरमध्ये नरेंद्र मोदींना पंच्याहत्तर वर्षे पूर्ण होतात, त्याच कालावधीमध्ये केंद्रातील सत्तांतर घडू शकतं, हा मोठा दावा सत्तेकडून शिवसेनेकडून करण्यात आला होता. यामुळे उद्धव ठाकरेंना मोठी मोठे पद देऊन, उद्धव ठाकरेंना मोठी जबाबदारी देऊन केंद्रामध्ये ठाकरेंना आणून दिल्लीतील भाजप सत्ता उलटवण्यासाठी सगळे लोक कामाला लागलेत का, हा मोठा प्रश्न सध्या सगळ्यांसमोर उभा राहिला आहे. यामुळे आगामी काळामध्ये उद्धव ठाकरे भाजपची डोकेदुखी वाढवणार, उद्धव ठाकरे भाजपची झोप उडवणार हे मात्र नक्की. ठाकरेंमुळे भाजपची सत्ता जाणार हे आता जवळजवळ निश्चित पडलंय. आगामी काळामध्ये उद्धव ठाकरे नरेंद्र मोदींसह अमित शहा यांना भारी पडतील, महाराष्ट्रात देखील ठाकरेंचं सरकार येईल, ही महत्वाची बाब समोर येते. मित्रांनो, याबद्दल आपल्याला काय वाटतंय? ठाकरे भाजपला भारी पडतील का? नक्की प्रतिक्रिया.